नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. जिल्ह्यामध्ये 24 तासात 2.2 मिलीमीटर पाऊस, लिंबू व फळबागाचे नुकसान, वीज पडून 3 जनावरे दगावली. दक्षिण नगरला अवकाळीचा तडाखा, शेवगावात युवकाचा मृत्यू, आज पुन्हा पावसाचा येलो अलर्ट. 8 दिवसामध्ये 79 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे झाले नुकसान. 6 महिन्यांपासून वीजवाहक तारांना लाकडी खांबांचा आधार. वादळी वाऱ्यांमुळे लाकडी खांबही कोसळला असून वीज खंडित झाली आहे. पाथर्डी जामखेड रोहियो कामात अनियमितता. प्रस्ताव न घेताच विहिरींची 40% कामे मंजूर, 13 कोटीहून अधिक रकमेच्या विहिरींचा समावेश. याकरता पात्रता काय आहे बघा. लाभधारकाकडे किमान 0.40 हेक्टर सलग क्षेत्र असावे, सातबाऱ्यावर विहिरीची नोंद नसावी, अर्जधारकाकडे जॉब कार्ड असावे, हे महत्त्वपूर्ण निकष आहेत. या निकषांना डावलून मंजुरीची प्रक्रिया राबवली का याची चाचपणी करण्यात आली. त्यात अनेक कामांत हे निकष डावलून मंजुरी दिल्याचे बोलले जात आहे. जिल्ह्यात असणार 52 आदर्श मतदान केंद्र, 22 महिला आणि 11 दिव्यांग आणि त्यासोबत 19 युवा केंद्र. 18व्या लोकसभेकरता निवडणूक 7 मे रोजी मतदान होणार. पुढील वर्षी पहिली दुसरीच्या पाठ्यपुस्तकामध्ये होणार बदल. बालवाडी तसेच अंगणवाडीला लवकरच पाठ्यपुस्तके येणार. पाठ्यपुस्तकांची 4 भागांमध्ये होणार विभागणी. इंग्रजी शाळेत ST विद्यार्थ्यांना प्रवेश. या योजनेकरता अटी काय आहेत बघा. या योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्यांना विद्यार्थी हा अनुसूचित जमातीचा असावा. इयत्ता पहिलीकरता विद्यार्थ्याचे वय हे 31 डिसेंबरपर्यंत 6 वर्ष पूर्ण असावे. विद्यार्थ्यांच्या पालकाचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 1 लाख रुपयांपर्यंत असावे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचा जाहीरनामा प्रसिद्ध. 500 रुपयांत गॅस, सरकारी नोकरीत महिलांना 50% आरक्षणासाठी प्रयत्न. गुजरातवर बोलताना उद्धव ठाकरेंनी बदलला सूर. उद्धव सेनेच्या जाहीरनाम्यात शेतकरी हेच लक्ष, कर्जमुक्तीचे आश्वासन. जाहीरनाम्यातील इतर घोषणा काय आहेत बघा. पीक विम्याचे निकष बदलू, शेतकऱ्यांना धान्य ठेवण्यासाठी गोदामे बांधून देऊ, पर्यावरण विरोधी प्रकल्पांना विरोध, जगभरातील पिके दरांविषयी सर्वे सेंटर सुरू करणार, मराठी भाषेला अभिजित भाषेचा दर्जा मिळण्यासाठी प्रयत्न, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करणार. 7 दिवसामध्ये सोने 1700 रुपयाने घसरले, विक्रीत घट, मोड वाढली. गेल्या शुक्रवारी 74,100चे दर गुरुवारी आले 72,400 रुपयावर. पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया, गेवराईचा पाणीपुरवठा बंद. 2 दिवसांपूर्वीच उमापूरजवळ पाईपलाईन फुटली होती. वादळी वारा, गारपिटीमुळे फळबागांचे नुकसान झाल्यास 12 तासांत करा तक्रार. कृषी विभागाकडून माहिती. जिल्ह्यातील विमा भरलेल्या शेतकऱ्यांना मिळणार लाभ. 46 गावातील 144 घरांची पडझड, 2000 हेक्टर बाधित. जिल्ह्यात झालेल्या अवकाळीने 16 दिवसात 18 शेतकरी जखमी, तिघांचा मृत्यू, 37 जनावरे दगावली. अनिष्ट रूढी परंपरांना दूर करून सन्मार्ग दाखवण्याचे काम वारकरी संप्रदायाचे. नगर येथील विशाल महाराज खोले यांचे प्रतिपादन, भक्तांची उपस्थिती. अवकाळी पावसाने 50 टन गुळाचे नुकसान. माजलगाव तालुक्यातील टाकरवण येथील शेतकऱ्यांना फटका, 20 लाखांना फटका. वाऱ्यामुळे सोलर प्लेट उडाल्या, कोळपिंपरी शेतकऱ्यांचे नुकसान. परिसरात पिकांचे झालेले नुकसान तुम्ही चित्राद्वारे बघू शकता. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.